तुमच्या आयुष्यात जे काही चालू आहे ते फक्त एक योगायोग नसून साक्षात देवच तुमच्याशी काहीतरी बोलत आहे. पण ते तुम्ही खरंच ऐकताय का, हा मूळ प्रश्न आहे. कारण देव जेव्हा बोलत असतो तेव्हा तो थेट तुमच्याशी संपर्क साधत नाही, तर तो तुमच्या कानात हळूच कुजबुजत असतो. आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला अशी आठ शक्तिशाली चिन्हे सांगणार आहे ज्यावरून तुम्हाला शंभर टक्के समजेल की देवाने तुम्हाला एका विशेष कार्यासाठी निवडलेलं आहे. जर हे संकेत तुमच्या आयुष्यात तुम्हाला दिसून येत असतील तर तुम्हाला हा देवाचा मेसेज नक्कीच समजून घ्यायला हवा. चला या व्हिडिओला सुरुवात करूया. कदाचित हा व्हिडिओ तुमच्या समोर येणं हे देखील देवाचा तुमच्यासाठीचा एक संकेत असू शकेल. नंबर एक, वारंवार येणारे विचार. एरवी आपण नॉर्मल असतो, पण कधी कधी आपल्या डोक्यात काही विशिष्ट विचार वारंवार यायला लागतात. जसं की मला हे काम सोडून स्वतःचा व्यवसाय करायला हवा असं वाटणे, ज्या व्यक्तीशी माझी मैत्री झालेली आहे त्याच्या बाबतीत काहीतरी गडबड आहे अशी शंका येणे, किंवा असं बरंच काही. अशा वेळी तुम्ही असं समजू नका की हे विचार तुमच्या स्वतःच्या मेंदूने निर्माण केलेले आहेत, कारण हे विचार सतत तुमच्या मनात येणे म्हणजे साक्षात देवच तुमच्या मनात या विचारांच्या बीजांची पेरणी करत असतो. काही लोक याला अंतःप्रेरणा म्हणजेच इंट्युएशन असं म्हणतात. देवच तुम्हाला नेहमी नेहमी या विचारांद्वारे तुमच्या भविष्याच्या जडणघडणीसाठी किंवा भविष्यात होणाऱ्या विश्वासघातासाठी किंवा संकटासाठी आत्ताच चेतावणी देत असतो. जेव्हा कधी तुमच्या मनात एखादा विचार वेळोवेळी येत असेल तेव्हा लगेच हे विचार तुमच्या एका डायरीमध्ये लिहून काढा आणि त्यानुसार योग्य ते पाऊल उचला. नंबर दोन, अनपेक्षित संधी. कधी असं झालंय का की तुम्ही एका संकटात अडकलेले असाल आणि तुम्ही मनातून परमेश्वराकडे त्यातून बाहेर काढण्याची मागणी केलीत आणि लगेच तुमच्या समोर आधी नव्हती अशी कित्येक दारं उघडी झाली असतील? किंवा कधी तुम्ही कोण्या गोष्टीसाठी मागणी केली असेल आणि लगेच एखादी व्यक्ती भेटायला येते किंवा कोणत्या संधीचा फोन येतो, मेसेज येतो किंवा अगदी त्याच विषयात अभ्यास करण्यासाठीचं महत्वाचं पुस्तक तुमच्या हाती पडतं. हे सगळं अचानकपणे घडून येणं म्हणजे कोणता योगायोग नसतो, ती एक दैवी व्यवस्था असते. त्याला डिवाइन ऑर्केस्ट्रेशन असंही म्हणतात. साक्षात देव तुमच्यासाठी हे संकेत देऊन तुम्हाला म्हणत आहे की मी तुझ्यासाठीच दरवाजा उघडलेला आहे, आत ये. अशा वेळी तुमच्या आयुष्यात जेव्हा कधी अशी संधी चालून येत असेल तेव्हा लगेच त्या दिशेने योग्य ते पाऊल टाका. नंबर तीन, शांततेची भावना.
आयुष्यात खूप मोठा निर्णय घ्यायचा आहे, पण यात आपण खूप कन्फ्यूज झालेलो असतो. इथे देव आपल्याला काय सांगू इच्छितो हेच कळणं कठीण व्हायला लागतं. इथे एक सोपा नियम आपल्याला लक्षात घ्यायला हवा. जेव्हा बाहेरून आपण खूप घाबरलेले असतो, सगळीकडे गोंधळ दिसत असतो, पण जर आपल्या अंतर्मनात आपल्याला प्रचंड शांतता जाणवत असेल तर ते काम तुम्ही अगदी बिनधास्तपणे करा. पण तेच या उलट घडत असेल, म्हणजेच बाहेरून दिसायला खूप सारा उत्साह दिसतोय, सगळं चांगलं वाटतंय, पण आतून तुम्हाला खूप अस्वस्थता वाटत असेल, बेचैनी वाटत असेल, तर तिथे थांबा. देवाकडून त्या कार्यासाठी नकार आहे असं चिन्ह यातून दिसून येतंय. देव शांततेतून आपल्याशी बोलत असतो. जिथे गोंधळ तिथे त्याचं अस्तित्व नसतं. नंबर चार, अडथळे येणे. कधी कधी तुम्हाला एखाद्या गोष्टीला मिळवण्याची खूप इच्छा असते आणि त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत असता. तुमचं लग्न जमावं म्हणून स्थळ पाहणे, तुम्हाला नोकरी लागावी म्हणून सगळीकडे अर्ज पाठवणे किंवा व्यवसायात खूप सारी मेहनत करणे, एवढं सगळं करूनही तुम्हाला तुमच्या कामात हवं ते यश मिळत नसतं. तुमचं लग्न ठरवायला जाताना काहीतरी होऊन ते तुटणे, नोकरीचं सिलेक्शन न होणे आणि झाली तरी ती मनासारखी न मिळणे, व्यवसायात अपयश येणे, अशा वेळी हे माझ्यासोबत का होतंय असा प्रश्न तुम्हालाही पडलेला असतो. तुम्हाला असं वाटायला लागतं की देवच माझ्या आयुष्यात अडथळे निर्माण करतोय की काय, तर असं नसतं मित्र हो. हा अडथळा म्हणजेच देवाचं रोखणं नसतं, तर साक्षात देव तुम्हाला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून थांबवतोय आणि अशा प्रकारे तुम्हाला एखाद्या संकटापासून वाचवतोय हे समजून घ्या. हे करत असताना तो तुमच्यासाठी इतर ठिकाणी वेगवेगळी दारं उघडत असतो. ती दारं कोणती हेही तुम्हाला लक्षात घ्यायला हवं. काही वेळा देव तुमचं रक्षण करण्यासाठीच तुमची प्रार्थना ऐकत नाही. नंबर पाच, स्वप्नामधील संदेश. कित्येक वेळेला आपल्याला रात्री झोपेत विशेष प्रकारची स्वप्ने पडायला लागतात आणि एकच स्वप्न वारंवार रिपीट होताना दिसून यायला लागतं. कधी कधी या स्वप्नांमधील काही सांकेतिक चिन्हेही परत परत यायला लागताना आपल्याला दिसून येतात. या स्वप्नांमधील विविध गोष्टी दिसणे म्हणजे कोणाचा मृत्यू दिसणे, कुणाला साप दिसणे किंवा कोणीतरी पाठलाग करतंय ते दिसणे, यासारख्या चिन्हामागे वेगवेगळ्या प्रकारचे अर्थ असतात. माझा हा व्हिडिओ, माझ्या या व्हिडिओमध्ये मी याबद्दल सविस्तर तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला स्वप्नांमधील सांकेतिक अर्थ जाणून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. या सांकेतिक चिन्हाद्वारे स्वप्नामधून साक्षात देवच आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण जागे असताना आपलं मन खूप गोंधळलेलं असतं, पण झोपेत देव थेट आपल्याशी बोलत असतो. यात एक अमूल्य सल्ला म्हणजे या स्वप्नात तुम्हाला काय काय दिसतंय हे सगळं एका डायरीमध्ये नक्की लिहून ठेवा. मग तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टींमागचा नेमका अर्थ काय ते समजायला लागेल. नंबर सहा, संख्यांचे दर्शन. घड्याळीत अकरा अकरा वाजलेले दिसणे किंवा कोणत्या गाडीचा नंबर दोन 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 किंवा तीन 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 असा दिसून येणे, नोटावरील नंबर किंवा कोणत्या रसिदीचा नंबर एक दोन तीन चार असा दिसून येणे, हे एका प्रकारचं देवाचं सिक्रेट कोड आहे हे लक्षात घ्या. या नंबर्सला एंजल नंबर्स असंही म्हणतात. म्हणजे या नंबर्सद्वारे साक्षात देवच तुम्हाला काहीतरी सांगतोय की भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. यातही एक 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 असं दिसणं म्हणजे कोणती तरी नवीन सुरुवात दर्शवते. चार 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 म्हणजे देव तुमच्या पाठीशी आहे असा अर्थ होतो. यानंतर सात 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 म्हणजे तुम्ही बरोबर मार्गावर आहात अशा प्रकारचे वेगवेगळे अर्थ आपल्याला दिसून येऊ शकतात. जर तुम्ही खूप चिंतेत असाल आणि हे नंबर्स तुम्हाला दिसून येत असतील तर लक्षात घ्या की देव तुमच्याच बाजूने उभा आहे, त्यामुळे घाबरण्याची काही एक गरज नाही. नंबर सात, योग्य लोकांची भेट. कधी कधी आयुष्यात आपण हरलेलो असतो, आपलं काय होईल काय नाही हे कळत नसतं किंवा सगळं गमावून कुठेच काहीच आशेचा किरण दिसत नसतो. तेव्हाच आपल्या आयुष्यात कुणीतरी एक विशेष व्यक्ती भेटते जिच्यामुळे आपलं सगळं आयुष्यच बदलायला लागतं. ही आपल्या आयुष्यात येणारी व्यक्ती कोणती साधीसुधी व्यक्ती नसून ती आपल्या देवाचं एक साधन असते. देवाला आपल्या आयुष्यात जो काही बदल घडवायचा आहे तो या व्यक्तीच्या माध्यमातून घडवणार आहे आणि त्यासाठीच त्याने हिला आपल्या आयुष्यात पाठवलेलं असतं. अशी कोणती लोकं आहेत ज्यांच्यामुळे आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल झालेत त्यांना नेहमी लक्षात ठेवा आणि तुमच्या कळत न कळत कधीही त्यांना दुःखी होऊ देऊ नका. त्या लोकांची किंमत आपल्याला केली पाहिजे. नंबर आठ, अंतर्ध्वनी. आपण आपल्या मार्गाने चालत असताना आयुष्यात बऱ्याच वेळेला आपल्या मनातून एक स्पष्ट आवाज आपल्याशी बोलायला लागतो. आपल्याला तो सांगत असतो की हे कर, हे करू नको, तिला फोन कर, आज ह्या ह्या ठिकाणी जा. जेव्हा कधी आपण त्या आवाजाचं ऐकून तसं वागतो तेव्हा पुढे चालून आपल्याला कळतं की ते वागून आपलं बरंच काही चांगलं झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण या आवाजाचं ऐकल्याने आपलं कधीच वाईट होत नाही, कारण हा आवाज कधीच चुकत नाही. जेव्हा हा आवाज तुमच्या आयुष्यात येईल तेव्हा लगेच ऐकून त्यावर कृती करा.
जर त्याचं नाही ऐकलं तर तुम्हाला पुढे चालून त्याचा खूप मोठा पश्चाताप होऊ शकतो. आता आपल्याला वाटणाऱ्या भीतीतून येणाऱ्या आवाजात आणि या अंतर्ध्वनीत एक खूप मोठा फरक असतो. भीतीतून येणारा आवाज हा खूप मोठ्याने येत असतो, पण हा अंतर्मनातून येणारा आवाज मात्र फक्त कुजबुजल्या जात असतो. त्याकडे लक्ष देऊन आपल्याला ऐकावं लागत असतं. त्यामुळे यापुढील चोवीस तासात तुम्ही नक्की तुमच्या आतून काय आवाज येतोय त्याकडे लक्ष देऊन ऐका आणि पहा की त्यानुसार वागल्याने आपल्या आयुष्यात कोणकोणते बदल घडून येत आहेत. देवाचे संकेत कसे ऐकायचे? दिवसातून दहा मिनिटे एकांतात या आणि तुमचा मोबाईल बाजूला ठेवा आणि मन शांत करा. डोळे मिटून एका ठिकाणी बसा. तुमच्या मनातून एखादी प्रार्थना करा. ही प्रार्थना करत असताना देवाकडून काहीच मागू नका, तर देव काय सांगतोय ते ऐकण्याची स्पष्टता मिळावी यासाठी ही प्रार्थना करा. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला काय घडतंय, कसं घडतंय याकडे पूर्ण लक्ष द्या. त्या घडणाऱ्या गोष्टींमधील वेगवेगळे पॅटर्न शोधा. मग तुम्हाला त्यातून हवा तो मेसेज मिळायला लागेल. मग तुमच्या अंतर्मनाला जे काही जाणवेल त्यावर पूर्णपणे विश्वास ठेवा. देव नेहमी तुमच्या सोबतच असतो या गोष्टीवर पूर्णपणे विश्वास असू द्या. तर मित्र हो, तुम्हाला आलेला दैवी अनुभव नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि ज्या देवाच्या कृपेमुळे तुमचं सगळं आयुष्य सुखकर झालंय त्या देवाचं नाव कमेंटमध्ये सांगून त्याचे आभार नक्की माना. धन्यवाद मित्र हो.